हायवेचं
इकडे बघू शकता, मोठं कॉन्ट्रॅक्ट घेतलं या कॉन्ट्रॅक्टदाराने. इथं हायवेचं काम चालू आहे, नॅशनल हायवे. जरा इथं घाट सेक्शन आहे, रोड रोलरचं काम चालू आहे इथं. होय, कधीपर्यंत होईल काम?
आता उद्या परवापर्यंत होईल.
होईल काय नक्की काय?
होय, होते नक्की.
हम्म, लवकर आवरा. बर. आणि इकडं काय ट्रॅक्टर, ट्रॅक्टरवाले कसं काय?
काय नाही.
आहे का ओके? तिकडे एक ट्रॅक्टरवाला आहे. तुम तुमचं काय?
काय नाही.
तिकडं काय आहे डंपरवाला? डंपरवाले काय हाय काय व्यवस्थित? कधीपर्यंत होईल काम हायवेच? अ डंपरवाले, डंपरवाले, डंपरवाले काय चालू आहे काम?
काय नाही, माती घेऊन चाललोय.
हां, कुठं?
तिथं हायवेचं काम चालू आहे तिथं.
कसला हायवे कुठं चाललाय?
तिथं दंडोबाचा हायवे चालू आहे, त्याचं बांधकाम चालू आहे, रस्ता बनवायला.
हां, बर, रस्ता बनवा लागलाय,
पहिला लांब न जायला लागत होता, आता जवळून शॉर्टकट सुरू आहे बनवायला.
शॉर्टकट केलाय दंडोबाला.
पहिला लय फिरवून जायला लागत होतं, आता हाय असं उभं जाते.
दोन वर्ष लागतील.
दोन वर्ष लागते,
दोन वर्ष.
दोन वर्ष लागते ती पण रस्ता व्हायला ही. तर दोन वर्षात होईल रस्ता. तोपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लवकर लवकर आवरा जरा काम. मग दोन वर्ष लागते म्हणल्यावर अवघड आहे की. रोड रोलरचं काम काय जरा स्लो आहे लय.
रस्ता प्लेन करायला उशीर लागला.
फास्ट कराय जरा मग. हा, पैसे घेता का नाही, फुकट करताय का काम?
नाही नाही, पैसे घेते की दोन तीन हजार रुपये.
मग
मोठा असला तर दोन तीन लाखापर्यंत घेते.
तेच म्हणते काम फास्ट आवरा जरा. हम्म, लवकर लवकर. आणि इकडं जो एक चालू आहे बघा.
तर मित्रांनो, आपला इंटरनॅशनल हायवे तयार झालेला आहे बघा. असं दिसतोय आता तुम्ही बघा. ह्या इथनं वरती जाण्यासाठी ह्या इथं पार्किंग. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकताय आमचा हायवे तयार झालेला आहे. आणि ह्या इथनं वरती जायला रस्ता आणि इकडं खाली यायला आहे. इथं गाडी पार्किंग आहे. आणि इथनं वर जाऊन इथं काय आहे ते आम्हाला काय माहित नाही.